तालुक्यातील ग्रामपंचायत रायपूर येथील सरपंच उमेशजी आंबटकर यांनी जे 15वा वित्त आयोग निधीमधनं ग्रामस्वच्छतेकरता जे एक उपयोगी म्हणजे शासनाकडे GR काढण्याकरता पाठपुरावा केलेला आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया.
सूरज देख रुक गया है, तेरे आगे झुक गया है। सूरज देख रुक गया है, तेरे आगे झुक गया है। जब कभी ऐसे कोई मस्ताना निकले है अपनी धुन में दीवाना, शाम सुहानी बन जाते हैं दिन इंतजार के। ओ राही, ओ राही, ओ राही, ओ राही, रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के।
चॅनल आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद. मी नागपूर जिल्ह्यातील HINGNA तालुका अंतर्गत ग्रामपंचायत रायपूर येथील सरपंच उमेशजी आंबटकर यांच्याकडे आलेलो आहोत. आज इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक 15 वित्त आयोग, महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पूर्ण देशामध्ये 15 वित्त आयोगचा एक निधी असतो. त्या निधीच्या अंतर्गत म्हणजे ग्राम स्वच्छता मोहीम राबवण्याकरता निधी उपलब्ध व्हावी म्हणून उमेशजी आंबटकर यांनी सतत शासनाकडे पाठपुरावा केला आणि ते निधी म्हणजे निधी मिळवण्याकरता त्यांनी एक शासनाकडनं GR पण त्यांनी तयार करून घेतला आणि ते निधीचा विनियोग म्हणजे आपल्या जिल्ह्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रात या निधीचा उपयोग होईल अशी त्यांची जी पाठपुरावा करून ही मागणी पूर्ण करून घ्यायची एक संधी होती, ती त्यांना प्राप्त झालेली आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्या निधीचा विनियोग कसा कराल आणि पुढील वाटचाल त्यांची कशी असणार. आपलं नाव काय?
उमेश आंबटकर, सरपंच, ग्रामपंचायत.
सर, आपल्याला किती वर्ष झाले या ग्रामपंचायतला सरपंच म्हणून?
मी 22 महिने झाले सर.
22 महिने झाले.
21 महिने.
21 महिने. सर, मला सांगा, ही जी 15 वित्त आयोग निधी आहे, या निधीमधलं जे आजपर्यंत ग्राम स्वच्छतेकरता कुठला निधी म्हणजे मिळत नव्हता आणि तुम्ही अनेक स्वच्छता म्हणजे आपल्या परिसराला ग्रामपंचायतच्या सगळी वार्डामध्ये म्हणजे कानकोपऱ्यातून स्वच्छता करण्याचा जे मोहीम केलेला आहे निवडून आल्यापासून, मुख्यतः तुम्ही वेळा नदी स्वच्छ केली स्टार्टिंगला, मग ग्रामस्थांच्या सहकार्यानं पूर्ण वार्डामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्याचा प्रयत्न तुमचा राहिलेला आहे. आता ही निधी उपलब्ध झाली तर याचा विनियोग कसं होईल आणि पुढे याची कशी काय आराखडा तयार करता येईल आणि आतापर्यंत झाली आहे का तयार काही?
मी सरपंच बनल्यानंतर त्या सर्व गोष्टी माझ्या डोक्यात होत्या की नाही, काहीतरी बाबा बाकी सगळं कामं कमी झाले तर चालेल, एखादं डेव्हलपमेंटचं काम कमी झालं तर चालेल, पण स्वच्छ गाव असेल तर. जेव्हा आम्ही 5-7 बाया वाढवल्या, मग त्या बाया वाढवल्या म्हणजे झाडझूड करणाऱ्या ज्या बाया असतात त्या वाढवल्या. मग त्या वाढवल्यानंतर त्यांचं पेमेंट जे करायचं आहे आपल्याला, तर ते जवळपास 60-70 हजार रुपये महिन्याला जाणार. 60-70 हजार रुपये मग येणार कुठनं, कारण ग्रामपंचायतकडे तर पैसे नाही. म्हणून मग आम्ही आमच्या साहेबांना म्हटलं 15 वित्त आयोगात आपल्याला 50 लाख रुपये येतात शासनाकडनं थेट येतात. मग या 15 वित्त आयोगातून आपण का खर्च करू शकत नाही? एवढे पैसे येतात, आपण आराखडा बनवतो, मग या पैशातून आपण का खर्च करायचं नाही स्वच्छतेवर? तर ते म्हणले चांगले नाही. जर ज्या गावाकडे पैसे नसेल त्या गावाने घाणेरड्या घाणीमध्येच राहायचं का, गंदगीमध्ये राहायचं का? त्या गावाकडे जर पैसे नसेल तर त्यांनी गंदगीतच राहायचं का? तर म्हणजे साहेबही त्याच्यावर विचार करायला लागले. ॲज अ अधिकारी म्हणून त्यांच्याही मनात तळमळ होती की चांगलं झालं पाहिजे, कोणीही अधिकाऱ्याला वाटतं, पण काही ठिकाणी त्यांचीही हतबलता असते. तर ते म्हणले की उमेश भाऊ, याच्यामध्ये आपल्याकडे प्रोव्हिजन नाही आहे. मग आम्ही सर्व मिळून मॅडमकडे गेलो, मॅडमना सांगितला सगळा विषय आणि योगायोग आमचा चांगला की मॅडमनी मग त्याच्यामधलं जे परिपत्रक होतं ते दाखवलं आणि लगेच त्यांनी ते पत्रक सर्व व्हिडिओंना, जिल्ह्यातल्या सर्व व्हिडिओंना पाठवलं, ज्याच्यामध्ये हे नमूद आहे की आपण 15व्या वित्त आयोगातून 15व्या वित्त आयोगातून जे सफाई कर्मचारी आहेत त्यांचं वेतन आपण करू शकता, असं त्यामध्ये नमूद आहे. त्याच्यामुळे आता हे माझ्या एकट्या ग्रामपंचायतीला लागू झालं नाही, तर नागपूर जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायतींना त्याचा फायदा झाला. आणि आता याच्यामुळे मला असं वाटतं की पुढे स्वच्छतेला ऍक्च्युअल बळ मिळेल, कारण जवळपास ग्रामपंचायतमध्ये सामान्य फंडामध्ये पैसेच नसतात. आणि सामान्य फंडामधून काम करताना फार अडचण जाते पैसे नसल्यामुळे. पण आता हा जो निर्णय मॅडमनी घेतला ज्याच्यामुळे सर्व ग्रामपंचायतीला त्याचा फायदा होईल आणि सर्व ग्रामपंचायतींना स्वच्छतेकडे बळ मिळेल असं मला वाटतं.
अच्छा, अभिनंदन सर आपला. हे तुम्ही जे प्रयत्न झालेले आहे, म्हणजे या प्रयत्नाचा उपयोग पूर्ण महाराष्ट्रात व्हायला हवं, कारण GRचा जो आहे, GR मध्ये तरतूद झालेली आहे या निधीचं स्वच्छते, ग्रामस्वच्छतेबाबत.
अगदी.
तर याच्यामध्ये आपल्याला वाटतं का म्हणजे ही पूर्ण महाराष्ट्रात त्याचा विनियोग व्हावा?
सर, मी आता माझ्या माननीय आमदार संजय मेघे साहेबांच्या माध्यमातून मी महाजन साहेबांना मिळणार आहे, ग्रामविकास मंत्री साहेबांना, आणि त्यांना हा विषय सांगणार आहे की जर का 15 वित्त आयोगातून इथे लागू आहे, सर्वत्र लागू करा, कारण याच्यामुळे खऱ्या अर्थाने स्वच्छतेला बळ मिळेल.
बरं बरं बरं.
तर आपण तो विषय मंत्री महोदयापर्यंतही ठेवणारच आहोत, आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून, आणि ते होईल 100% आपण करूया.
सर, या निधीचा विनियोग करण्याकरता शासनाने जो GR काढला आहे, म्हणजे आपण नागपूर जिल्हा परिषद स्तरावर झालेला GR की महाराष्ट्र शासनाने काढला आहे GR?
तर बघा, त्या ऍक्च्युली मला मॅडमनी पत्र पाठवलं, त्याच्यामध्ये तर मेन्शन आहे तारीख मला वाटतं 14/1/2024, की 14/1/2024 पासून हा सगळा विषय असेलही, पण तो माहीत नव्हता.
बरं
14/1/2024 ते पत्र आहे, पण आतापर्यंत कोण आलायच माहीत नव्हतं.
बरं बरं.
कदाचित असं महाराष्ट्रातही असेल.
हो.
आता या पत्राच्या माध्यमातून नागपूर जिल्हा परिषदेने जर ते केलं तर कदाचित आता पूर्ण महाराष्ट्रभर तो विषय जाईल.
महायुतीची सरकार आहे आणि तुमची ऐका एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही पण त्याचा पुढाकार घेणार आहे का? म्हणजे 1 तारखेच्या माझ्या माहितीप्रमाणे 1 तारखेला बहुतेक आचारसंहिता लागेल की न्यायालयात टाकली प्रमाणे. तर याच्या पहिले काही हे महाराष्ट्र शासनाच्या स्तरावर काही GRला म्हणजे अंमलबजावणी करता काही पाठपुरावा होईल का आपला?
हा माझा या विषयाचं म्हणताय का आपण?
हा.
सर, नक्कीच याचा पाठपुरावा करतोच आहे मी. आता लागलीच मी आमदार साहेबांच्या माध्यमातून हा सगळा विषय महाजन साहेबांपर्यंत ठेवणार, गिरीश महाजन साहेबांपर्यंत, आदरणीय ग्रामविकास मंत्रालय त्यांच्यापर्यंत हा विषय ठेवणार आहे आणि या विषयावर काय करता येतं बेस्ट ऑफ the best करण्याचा प्रयत्न
बरं. आता जे GR आपल्याकडे जिल्हा स्तरावर जे आलेलं आहे त्याच्यामध्ये जी तरतूद आहे ती तरतूदचा विनियोग सुरू करण्यात आला का?
बिलकुल केलाय सर. कालच आमची मिटिंग झाली. काल मिटिंगमध्ये आम्ही काल दिवसभर मिटिंगमध्ये हाच विषय झाला आणि त्याच्यामध्ये आम्ही आमच्या आराखड्यात बदल करून घेतला. जो आराखडा पहिले बनला होता त्या आराखड्यात बदल करून घेतला आणि आराखड्यामधले जास्तीत जास्त पैसे आम्ही स्वच्छतेकरता वळवले.
बरं
जवळपास 10 लाख रुपये आम्ही स्वच्छतेकरता वळवले.
बरं. कुठले कुठले विषय?
जिथे आमची 20,000 रुपये महिना खर्च करण्याची सोय नव्हती, 20-30 हजार रुपये महिना आम्ही खर्च करू शकत नव्हतो स्वच्छतेकरता.
हो.
आता आम्ही 10 लाख रुपयाची तरतूद केली आहे. तो आराखडा मी आता आदरणीय CEO साहेबांपर्यंत ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये बदल करून घेणार आहे.
बरं बरं
त्यानंतर परत मी 10 बाया वाढवणार आहे आणि माझ्या गावात सर्वत्र स्वच्छ, जसं गाव पहिले दिसायचं तसं दिसायला सुरुवात
बरं. सर, इथे काही असं म्हणजे नाले आहेत सांडपाणी जाता, अजून त्याचं चेंबर नाही, असे तुंबलेले पाणी आहे, घाण पाणी आहे आणि गल्लोगल्ली एरियात पुरा आपलं. तर याच्यामध्ये जे स्लॅब असतात ते म्हणजे ते पण याच्यामध्ये होणार आहे का?
केलेलं आहे सर. अगदी अगदी
तिथे बांधकामचा विषय होईल तो?
नाही सर, याच्यामधून नाही होणार तो.
हो.
याच्यामध्ये काही पोर्शन आहे, म्हणजे त्यांनी काही पोर्शन दिलेलं आहे, काही खर्च आपल्याला करता येतो 15 वित्त आयोगात, पण ते पुरेसं नाही आहे. त्याच्याकरता आपण आदरणीय आमदार साहेबांकडे पाठपुरावा करून कामं आपण टाकलेली आहेत. त्यातली काही आता 70 लाख रुपयाची नव्याने आपल्याला कामं मंजूर झालेली आहेत, त्यात नाल्याही आहेत.
बरोबर.
NIT कडेही आपण काही कामं टाकलेली आहे. NITच्या माध्यमातूनही काही रोड आणि नाल्या जवळपास पूर्णत्वास येतील असं मला वाटतं आहे. म्हणजे आपण प्रयत्न करतो आहे रिझल्ट येण्याचा.
सर, आता येणाऱ्या 17 सप्टेंबरला आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे. तर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा उपक्रम सुरू होणार आहे का? म्हणजे ते तुम्ही म्हणाले की आराखडा अजून शिवकडे दिलेला आहे, तर सुरुवात काही असा स्वच्छतेबद्दल काही?
आराखडा त्याच्या आधी मी स्वच्छतेला सुरुवात करून घेणार आहे.
हो,
जो काही खर्च होतो तो कदाचित थोडंफार मला कॉन्ट्रीब्युशन म्हणून करावं लागेल, काही मित्रपरिवाराच्या माध्यमातून करावं लागेल, एखाद वेळी आपल्यालाही मला त्यात कॉन्ट्रीब्युशन मागावं लागेल.
बरोबर. छान छान.
पण मी मात्र स्वच्छता थांबू देणार नाही, लगेच स्वच्छतेला सुरुवात करणार.
याच्यामध्ये ग्रामस्थांचं सहकार्य कसं लाभेल आणि त्यांचं सहकार्य किती मिळेल तुम्हाला?
सर, कसं असतं, आपण जेव्हा चांगलं व्हायला लागतं ना तर सहकार्य पूर्ण मिळतं. थोडंसं कमी जास्त झालं तर मग मात्र नक्कीच सगळ्याची तक्रार असते. पण मात्र चांगलं व्हायला लागलं की सर्वजण सपोर्ट करतात आणि केलेलं आहे याच्या पूर्वी गावातील लोकांनी आणि पुढेही ते करतीलच.
आपलं या ग्रामपंचायतला कुठले राजकीय हस्तक्षेप असतो का आपल्या या कामाचा स्वच्छते?
नाही, याबाबत माझं गाव चांगलं आहे.
सर्व पक्षीय लोक आपल्या.
माझ्या गावातले सर्व लोक सर्व एकत्र येऊन या सगळ्या विषयाला हात लावतात, काही असा राजकीय हस्तक्षेप नाही.
सर, काही बाजारपेठ आहे आपल्याकडे, तर बाजारपेठामध्ये पण ते स्वच्छ म्हणजे भाजीपाला असते, त्याची घाण पसरलेली असतात, तर त्याची विल्हेवाट कशी होणार?
हाच तर माझा विषय होता की बाबा सर्वात मोठं मटन मार्केट माझ्याकडे, म्हणजे रायपूरमध्ये सर्वात मोठं मटन मार्केट, सर्वात मोठं मच्छी मार्केट, म्हणजे आमच्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त मच्छी मार्केट होतं आमचं, मटन मार्केट आमचं, भाजी मार्केट आमचं, मग कचराही आमचाच. म्हणून तर माझी तळमळ होती की या कचऱ्याला हटवायचा कसा, त्याच्याकरताच तर मला माणसं पाहिजे. आता आमच्याकडे माणसं आल्यानंतर हा सगळा प्रॉब्लेमच सॉल्व्ह होऊन जाईल.
आणखी एक गोष्ट सर, महिलांसाठी जो एक हे आहे म्हणजे शौचालय आहे, त्याच्यामध्ये आपलं मेन रोडवरच आहे, पोलीस पोलीस ते ती अस्वच्छच असते नेहमी आणि बाजारपेठ असल्याने सोमवारी अनेक महिला बिचारी येतात, पण त्यांच्याकरता काही उपाययोजना नाही झालेली.
जी स्वच्छता नाही सर, त्याला आपण आता रेग्युलर स्वच्छ करतो आहे.
हा.
हा म्हणजे कदाचित ही आपली माहिती केव्हाची आहे मला नाही माहिती, पण आता आपण त्याला रेग्युलर स्वच्छ करतो आणि स्ट्रिक्टली त्याला स्वच्छ करण्याचे आपण सर्व आपल्या कर्मचाऱ्यांना निर्देश दिलेले आहे की ते स्वच्छ असणं गरजेचं, कारण ते बाजारात आहे, त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे की महिला इथे येतात आणि त्यांना त्रास होतो, ते स्वच्छ करतात आणि त्याच्याऐवजी आपण दुसरं बनवण्याचा आणखी प्रयत्न आहोत. आता बस स्टँडचं काम चालूच आहे आपल्या, ते काही आपल्या पैशातून होत नाही, आपण ते म्हणजे KCC company आहे त्यांच्याकडनं करून घेतो आहे.
हो, हो. बरोबर.
तसंच आता आपण मेट्रोलाही बोललो आहे की बाबा मेट्रोचं जेव्हा केव्हा काम चालू होईल तेव्हा तुम्ही आम्हाला जे आमचं शौचालय आहे ते चांगलं व्यवस्थित करून द्या, ते होईल चांगलं.
सर, आता सणसुदीचा सत्र चालू आहे. गणपती विराजमानाबरोबरी येणाऱ्या काही दिवसांना आणखी काही सण येणार आहे. याच्यामध्ये जे वेण्णा नदीमध्ये जे घाण पसरलं जातं निर्माल्य टाकून आणि काही प्रस्ताव करायचे काही मूर्त्या दिल्या जातात, त्याकरता तुमचं काय पुन्हा काय एक वेळा तुम्ही केलेला होता, पण त्यानंतर आता पुढे काय त्याची स्वच्छता होईल?
सर, याही वर्षी आपण खूप चांगल्या अरेंजमेंट्स केल्या आहेत. सर्व कचरा पेट्या कचरा पेट्या तिथे ठेवलेल्या आहेत, गाड्या लावलेल्या आहेत. माझ्या सर्व कचरा गाड्या तिथे लागलेल्या असतील. कुणालाही निर्माल्य नदीमध्ये टाकता येणार नाही असं स्ट्रिक्टली मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
माझे रायपूर ग्रामपंचायतचे श्री उमेश आंबेडकर सरपंच यांनी शासनाला एक 15वा वित्त आयोगमधून ग्राम स्वच्छताकरता जे निधी म्हणून मिळवण्याचा जो त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे, पाठपुरावा केला त्यांनी आणि त्यांना अभिनंदन आहे HINGNA WARTA NEWS CHANNELतर्फे. आणि आमचं एक आग्रह आहे की हा राज्यस्तरावर हा उपक्रम राबवला जावा असे त्यांना मी त्यांच्या माझ्या प्रश्नामध्ये त्यांना घेतलेलं आहे. धन्यवाद. HINGNA WARTA NEWS CHANNEL जास्तीत जास्त सबस्क्राईब करून जास्त लाईक करावा ही विनंती. सगळ्या दर्शकांना धन्यवाद.